नमस्कार, न्यू मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नाना भैया युवा मंच टेंभुर्णी यांच्या वतीनं आज टेंभुर्णी शहरामध्ये इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हे सर्व जे आहेत ते भारतीय आहेत आणि ते सर्व बाह्य आहेत, हा संदेश देण्यासाठी या इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे. आपल्यासोबत रावसाहेब नाना देशमुख आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. एकंदरीत या ठिकाणी तुम्ही आज इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं आहे, काय सांगाल याच्याबद्दल?
आपल्या भारत देशामध्ये सर्वधर्म समभावाचा पहिल्यापासून आलेला एक इतिहास आहे की सर्व भारतीय एक भाऊभाऊ म्हणून आजपर्यंतच्या काळामध्ये आपण सर्वजण गेल्या अनेक पिढ्या बघतोय. त्याच पद्धतीनं माझ्या गावामध्ये टेंभुर्णीमध्ये या मुस्लिम बांधवांना या रमजानच्या पवित्र महिन्यामध्ये त्यांनी जो उपवास झालेला आहे लहान मुलांपासून ते वरिष्ठांपर्यंत, त्या उपवासाच्या ह्याच्यामध्ये आपण पण त्यांना शुभेच्छा द्याव्यात या भावनेनं नाना भैया युवा मंच सर्व मित्रपरिवार आणि सूरज भैया यांच्या संकल्पनेतून गेल्या अनेक वर्षापासून आपण सर्व मुस्लिम बांधवांना या ठिकाणी बोलून सर्व गावकरी मित्रपरिवार मिळून एक आनंदानं दोन घास त्यांना भोजन देण्यासाठी म्हणून आणि शुभेच्छा देण्यासाठी म्हणून आपण कार्यक्रम घेतो. याचं एकात्मतेचं, प्रेमाचं, बंधुभावाचं, आपुलकीचं एक नातं दृढ व्हावं हा हेतू ह्या माध्यमातून आपण करत असतो.
टेंभुर्णी शहरामध्ये आपण आपल्या भाषणाच्या माध्यमातून देखील एक भाईचाऱ्याचा आणि समानतेचा संदेश दिलेला आहे, तर काय सांगाल याच्याबद्दल तुम्ही?
भाईचारा आणि समानता ही कायमच जोपासली गेली पाहिजे आणि ती आपल्या टेंभुर्णीमध्ये कायमच माझ्या जन्मापासून मी पाहतोय. मी सांगितलं पण माझ्या भाषणामध्ये की आमचे आजोबा आदरणीय कैलासवासी लक्ष्मणअण्णा गुरुजी देशमुख जे होते, त्यांच्याच प्रेरणेतून आणि त्यांच्या शिकवणीतून पुढं जाऊन आमचे दिलीप भाऊ असतील, जे समाजामध्ये काम करत होते आणि ज्यांचा आम्हाला प्रेरणा मिळते ते असे बाळासाहेब काका देशमुख असतील, अधिक रावसाहेब नाना यांच्या शिकवणीतून कायमच एक गोष्ट आमच्या घरामध्ये असेल किंवा सर्व टेंभुर्णीमध्ये आम्ही पाहिलेली आहे की सर्व धर्मसमभाव अशी जी परिस्थिती आपल्या टेंभुर्णीत आहे ती कायम राहावी आणि कायम हा एकोपा घट्ट व्हावा या हेतूनच हा नानाभाई युवा मंचतर्फे आपण इफ्तार पार्टीचा कार्यक्रम ठेवला होता.
या ठिकाणी नाना भैया युवा मंचच्या माध्यमातून एकोपा झाला पाहिजे, भाईचारा निर्माण झाला पाहिजे, प्रेम मोहब्बत या ठिकाणी हा संदेश देण्यासाठी आज या इफ्तार पार्टीचं आयोजन केलेलं होतं. तर अशाच वेगवेगळ्या बातम्या आणि माहिती पाहण्यासाठी तुम्ही पाहत रहा न्यू मराठी.